नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जानेवारी दोन हजार पंचवीसचे जी के टुडेचे प्रश्न आणि उत्तरं. तर ही जी सिरीज आहे ही तुम्हाला तर दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा ज्या काही परीक्षा असतील त्याच्यासाठी आणि ज्या की जी की आपली कंबाईन गट ब होणार आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला आणि गट कची पूर्वपरीक्षा होणार आहे जी की चार जानेवारी दोन हजार सव्वीसला, तर त्यासाठी तुम्हाला निश्चितपणे कामी येणार आहे. यासोबतच तुम्ही सिम्प्लिफाईडचं सुद्धा पुस्तक करंट अफेअर्सचं जे आहे ते वाचायचं आहे आणि डेली अपलोड होणारे आपले जी के टुडेचे एम सी क्यूचे क्वेश्चन आणि आन्सर सुद्धा तुम्हाला वाचायचे आहेत. ह्या व्हिडिओसोबतच तुमचे एकशे साठ प्रश्न जे असतील हे तुमचे क्लिअर आउट होऊन जातील. जे कोणी रेग्युलरली फॉलो करत असतील त्यांना निश्चितपणे याचा फायदा जो आहे तो होणार आहे. नंतर जसे जसे व्हिडिओची संख्या वाढत जाईल तसं तसं तुम्हाला प्रेशर येऊ शकतं, त्याच्यामुळे रेग्युलरली अपडेट राहा चॅनलसोबत, व्हिडिओला लाईक करत चला. आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, नागरिकांना सक्षम करण्यासाठी आणि फसवणुकीच्या संपर्कांना तोंड देण्यासाठी दूरसंचार विभागाने सुरू केलेल्या ॲप्लिकेशनचं नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे संचार साथी. लक्षात ठेवा, नागरिकांना सक्षम करण्यासाठी आणि फसवणुकीच्या संपर्कांना तोंड देण्यासाठी दूरसंचार विभागाने सुरू केलेल्या ॲप्लिकेशनचं नाव काय आहे? संचार साथी. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठ्या शहरी स्वच्छता सर्वेक्षण स्वच्छ सर्वेक्षणच्या नवव्या आवृत्तीसाठी कोणत्या मंत्रालयाने टूलकिट सुरू केले आहे? तर त्याचं उत्तर आहे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय. जगातील सर्वात मोठ्या शहरी स्वच्छता सर्वेक्षण स्वच्छ सर्वेक्षणच्या नवव्या आवृत्तीसाठी कोणत्या मंत्रालयाने टूलकिट निर्माण केलेलं आहे, सुरू केलेलं आहे? गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने जागतिक जोखीम अहवाल दोन हजार पंचवीस प्रसिद्ध केला? तर त्याचं उत्तर आहे जागतिक आर्थिक मंच. कोणत्या संस्थेने जागतिक जोखीम अहवाल दोन हजार पंचवीस प्रसिद्ध केला? जागतिक आर्थिक मंच, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, ट्राजन एकशे पंचावन्न मिलीमीटर टोड तोफखाना प्रणाली भारत आणि कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? त्याचं उत्तर आहे फ्रान्स. ट्राजन एकशे पंचावन्न मिलीमीटर टोड तोफखाना प्रणाली भारत आणि कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? फ्रान्स. पुढचा प्रश्न आहे, लॉ पिरोस या बहुराष्ट्रीय सरावाच्या चौथ्या आवृत्तीत कोणते भारतीय नौदल जहाज सहभागी झालेले आहे? तर त्याचं उत्तर आहे I N S Mumbai. Law Perouse या बहुराष्ट्रीय सरावाच्या चौथ्या आवृत्तीत कोणते भारतीय नौदल जहाज सहभागी झालेले आहे? I N S Mumbai. पुढचा प्रश्न आहे, भारतीय पुरातत्व सर्वेक्षणला अलीकडेच ओडिशातील कोणत्या ठिकाणी प्राचीन बौद्ध कलामूर्ती कलाकृती सापडल्या आहेत? रत्नागिरी मठ या ठिकाणी. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणला अलीकडेच ओडिशातील रत्नागिरी मठ या ठिकाणी प्राचीन बौद्ध कलामूर्ती सापडलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस पंचवीसच्या राष्ट्रीय विज्ञान नाट्य महोत्सवाचे यजमानपद कोणते शहर भूषवणार आहे? उत्तर आहे दिल्ली. दोन हजार चोवीस पंचवीसच्या राष्ट्रीय विज्ञान नाट्य महोत्सवाचे यजमानपद कोणते शहर भूषवणार आहे? दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, स्क्वॉट मिशनचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? निवासी अवकाशातील वस्तूंचा मागोवा घेणे आणि त्यांचे निरीक्षण करणे. स्क्वॉट मिशनचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? निवासी अवकाशातील वस्तूंचा मागोवा घेणे आणि त्यांचे निरीक्षण करणे. पुढचा प्रश्न आहे, चिंचोली वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे कर्नाटक. चिंचोली वन्यजीव अभयारण्य कुठल्या राज्यात आहे? तर ते आहे कर्नाटक राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने इंटरनेट गव्हर्नन्स इंटर्नशिप आणि क्षमता निर्माण योजना सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे National Internet Exchange of India N I X I. कोणत्या संस्थेने इंटरनेट गव्हर्नन्स इंटर्नशिप आणि क्षमता निर्माण योजना सुरू केली? National Internet Exchange of India N I X I. पुढचा प्रश्न आहे, रात्रीच्या आकाशात अलीकडेच कोणत्या चार ग्रहांनी एक दुर्मिळ चाप तयार केला आहे ज्याला ग्रह परेड म्हणतात? शुक्र, शनी, गुरु आणि मंगळ या ग्रहांनी अलीकडेच रात्रीच्या आकाशात जो आहे तो एक दुर्मिळ चाप जो आहे तो तयार केला, त्याला ग्रह परेड असं म्हटलं जातं. शुक्र, शनी, गुरु आणि मंगळ. पुढचा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाला ब्रिक्स गटाचा भागीदार देश म्हणून प्रवेश देण्यात आला? उत्तर आहे नायजेरिया. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये नायजेरिया या देशाला ब्रिक्स गटाचा भागीदार देश म्हणून प्रवेश देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, त्रिपुरामध्ये कोणता दिवस कोको बोरोक दिन म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे एकोणीस जानेवारी. त्रिपुरामध्ये एकोणीस जानेवारी हा जो दिवस आहे हा कोक बोरोक दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने पाकिस्तानचा पहिला स्वदेशी इलेक्ट्रो ऑप्टिकल उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर त्याचं उत्तर आहे चीन. कोणत्या देशाने पाकिस्तानचा पहिला स्वदेशी इलेक्ट्रो ऑप्टिकल उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे? उत्तर आहे चीन. पलामू व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे झारखंड. पलामू व्याघ्र प्रकल्प जो आहे तो झारखंड या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने वॉरंट आणि समन्सचे प्रसारण सुलभ करण्यासाठी ट्वारिट उपक्रम सुरू केला आहे? तर त्याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश या राज्य सरकारने वॉरंट आणि समनचे प्रसारण सुलभ करण्यासाठी ट्वारिट हा जो उपक्रम आहे हा सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, सोलर मोबाईल व्हॅन प्रशिक्षण युनिट्स अलीकडेच कोणत्या शहरात सुरू करण्यात आले आहेत? तर त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली. सोलर मोबाईल व्हॅन प्रशिक्षण युनिट्स अलीकडेच नवी दिल्ली या शहरामध्ये सुरू करण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, विकास इंजिन कोणत्या संस्थेने विकसित केले होते? भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो. विकास विक्रम अंबालाल साराभाई इंजिन जे आहे ते कुठल्या संस्थेने विकसित केलेलं होतं? भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये हायलाइट झालेला डार्क ऑक्सिजन म्हणजे काय? प्रकाश किंवा प्रकाश संश्लेषणाशिवाय समुद्राच्या पृष्ठभागाखाली हजारो फूट ऑक्सिजन तयार झाला, यालाच डार्क ऑक्सिजन जे आहे ते म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने एंटिटी लॉकर प्लॅटफॉर्म विकसित केलेला आहे? इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. तर इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं एंटिटी लॉकर प्लॅटफॉर्म जो आहे तो विकसित केलेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे एकूण हे वीस प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. व्हिडिओ दोन ते तीन वेळा रिवाईज करून ऐका, तुमची डायरेक्टली उजळणी जी असेल ती होऊन जाईल. पुन्हा एकदा आपण थोडक्यात रिकॅप करूया.
तर बघा, पहिला प्रश्न आहे, नागरिकांना सक्षम करण्यासाठी आणि फसवणुकीच्या संपर्कांना तोंड देण्यासाठी दूरसंचार विभागानं संचार साथी ॲप्लिकेशन सुरू केलेलं आहे. जगातील सर्वात मोठ्या शहरी स्वच्छता सर्वेक्षण आणि स्वच्छ सर्वेक्षणच्या नव्या आवृत्तीसाठी गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयानं टूलकिट सुरू केलं. जागतिक जोखीम अहवाल दोन हजार पंचवीस जागतिक आर्थिक मंचानं प्रसिद्ध केलेला आहे. ट्रॉजन एकशे पंचावन्न मिलीमीटर टोड तोफखाना प्रणाली भारत आणि फ्रान्स या देशांनी विकसित केलेली आहे. ला फेरोच्या बहुराष्ट्रीय सरावाच्या चौथ्या आवृत्तीत भारतीय नौदल जहाज I N S Mumbai सहभागी झालेला आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणला अलीकडेच ओडिशातील रत्नागिरी मठ या ठिकाणी प्राचीन बौद्ध कलामूर्ती सापडलेल्या आहेत. दोन हजार चोवीस पंचवीसच्या राष्ट्रीय विज्ञान नाट्य सम नाट्य महोत्सवाचे यजमानपद दिल्ली शहर भूषवणार आहे. स्क्वॉट मिशनचं प्राथमिक उद्दिष्ट निवासी अवकाशातील वस्तूंचा मागोवा घेणं आणि त्यांचं निरीक्षण करणं. चिंचोली वन्यजीव अभयारण्य कर्नाटक राज्यात आहे. नॅशनल इंटरनेट एक्सचेंज ऑफ इंडियानं इंटरनेट गव्हर्नन्स इंटर्नशिप आणि क्षमता निर्माण योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. रात्रीच्या आकाशात अलीकडेच शुक्र, शनी, गुरु आणि मंगळ या चार ग्रहांनी एक दुर्मिळ चाप तयार केला, त्याला ग्रह परेड असं म्हटलं जातं. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये ब्रिक्स गटाचा भागीदार देश म्हणून नायजेरियाला प्रवेश देण्यात आला. त्रिपुरामध्ये एकोणीस जानेवारी हा जो दिवस आहे हा कोकोबोरोक दिन म्हणून साजरा केला जातो. चीन या देशाने पाकिस्तानचा पहिला स्वदेशी इलेक्ट्रो ऑप्टिकल उपग्रह P R S C E zero one हा जो आहे तो प्रक्षेपित केलेला आहे. पलामू व्याघ्र प्रकल्प झारखंड या राज्यात आहे. मध्य प्रदेश सरकारनं वॉरंट आणि समनचे प्रसारण करण्यासाठी टॉरेट उपक्रम जो आहे तो सुरू केलेला आहे. सोलर मोबाईल व्हॅन प्रशिक्षण युनिट्स अलीकडेच नवी दिल्ली शहरात सुरू करण्यात आलेले आहे. विकास विक्रम अंबालाल साराभाई इंजिन भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने विकसित केलेला आहे. अलीकडेच बातम्यात हायलाईट झालेला डार्क ऑक्सिजन म्हणजे प्रकाश किंवा प्रकाश संश्लेषणाशिवाय समुद्राच्या पृष्ठभागाखाली हजारो फूट ऑक्सिजन तयार झालेला आहे. एनटीटी लॉकर प्लॅटफॉर्म इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं जो आहे तो विकसित केलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा आहे. जर तुम्हाला या विश्लेषण प्रश्नोत्तराचं जर हवा असेल, याच्या पीडीएफ जर तुम्हाला हवे असेल प्रश्नोत्तराचं डिटेलमध्ये विश्लेषण जी के टुडेच्या, तर जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस तुम्ही घेऊ शकता पीडीएफ. त्याची फीस हंड्रेड रुपीज आहे. सहा महिन्याची पीडीएफ तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जाईल. आणि जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार पंचवीस पर्यंत जर तुम्हाला पीडीएफ हवे असतील तर त्याचे तीनशे रुपये याची आपण प्राइस ठेवली आहे. ज्यांना कुणाला कन्व्हिनियंट आहे त्यांनी नक्कीच घेऊ शकता. आणि फक्त प्रश्नोत्तर बघायचे असेल तर आपले व्हिडिओ सेशन सुद्धा आहेत, मात्र त्याचं डिटेलमध्ये जाऊन स्पष्टीकरण बघायचं असेल तर तुम्ही ह्या पीडीएफ डेफिनेटली घेऊ शकता. पीडीएफ घेण्यासाठी हा जीपे क्रमांक आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव. तुम्ही पे केल्यानंतर स्क्रीनशॉट्स तुम्ही या व्हॉट्सअप क्रमांकाला पाठवून द्या. तुम्हाला पीडीएफची टेलिग्राम प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलची लिंक मिळते, तुम्ही या सगळ्या पीडीएफ जे आहेत ते ॲक्सेस करू शकता, डाउनलोड करू शकता, प्रिंटआउट सुद्धा त्याच्या करून तुमचे रिव्हिजन जे आहे ते करू शकता. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.